जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी रेखा. आज मी तुम्हाला फोनवर कसे बोलावे आणि कसे बोलू नये याचे काही नियम सांगणार आहे. फोनवर बोलणं आयुष्यातली एक खूप महत्त्वाची गोष्ट झाली आहे. त्यामुळं फोनवर कसं बोललं पाहिजे, कसं नाही बोललं पाहिजे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे. नियम पहिला, जेव्हा फोन येतो तेव्हा फोनवर विचारणं चुकीचं आहे की कुठे आहे, समोरच्या व्यक्ती कुठे आहे हे कोणाच्याच नियंत्रणामध्ये नसतं. त्यामुळे कुठे आहे हा प्रश्न सुद्धा एकदम चुकीचा आहे. हा, तुम्हाला खरंच लोकेशन जाणून घेणं महत्त्वाचं असेल तेव्हा विचारा कुठे आहेस, नाहीतर बिनकामाचं कुठे आहेस म्हणून विचारून काहीही फायदा होत नाही. नियम दुसरा, फोनवर आवाज कसा असावा. फोनवर आवाज जास्त मोठाही असू नये की समोरच्याने आपल्याशी बोलता बोलता असं करू नये, म्हणून फोनवर जास्त मोठाही आवाज नसावा किंवा फोनवर जास्त स्लोही आवाज नसावा. फोनवर असा आवाज असावा की समोरच्याला ऐकताना बरं वाटावं. नाहीतर जास्त कमी आवाज असला की समोरचा म्हणणार काय काय म्हटलास, ऐकायला नाही, परत बोल, असं होता कामा नये. म्हणून फोनवर जास्त कमी आवाजात बोलू नका आणि फोनवर जास्त मोठ्याही आवाजात बोलू नका. समोरच्याला आपलं बोलणं सहज समजावं या आवाजात फोनवर बोलावे. नियम तिसरा, फोनवर कसं आणि किती बोलावं. बघा, नवीन फोन आला तेव्हा फोन आला की आपल्याला पैसे द्यावा लागत होता आणि फोन लावायचं म्हटलं तरी आपल्याला पैसे द्यावा लागत होता. इनकमिंग आउटगोईंगचे दोन्हीचे पैसे द्यावा लागत होता. आता काय झालंय, अनलिमिटेड झालंय. एकदा महिन्याचा रिचार्ज भरला की कितीही बोला. म्हणून लोक अगळ बगळ कितीही बोलत बसतात, जसं घरात बसून बोलतोय असं गप्पा मारत बसतात. हे विचार करत नाही की समोरच्या व्यक्तीला वेळ आहे की नाही. एकदा फोन लावला की तोंड चालू चालू चालू, ते काहीही बोलत राहतात. बोलत बोलता बोलता त्यांच्याकडे हा विषय सुद्धा राहत नाही की पुढे काय बोलायचं म्हणून. मग मध्ये सुरू राहता, मग काय विशेष, मग काय चाललंय, ठीक आहे ना सगळं, मध्ये मध्ये हे चालू असतं. मग त्यांच्याकडे काहीच राहत नाही ना, नेमकं काय बोलायचं हा विषयच राहत नाही त्यांच्याकडे. म्हणून फोनवर नेमकं मोजकं आणि मुद्द्याचंच बोलावं आणि फोन ठेवून द्यावा. नियम चौथा, फोनवर काय बोलावे. जेव्हा आपण फोन लावतो आपल्याला स्वतःलाच माहित नसतं फोनवर आपल्याला काय बोलायचं आहे. म्हणून फोन लावण्या अगोदर आपण ठरवावं की आपल्याला नक्की या या मुद्द्यावर बोलायचं आहे. भले आपल्या लक्षात राहत नसेल तर लिहून ठेवावे कुठेतरी की आपल्याला या मुद्द्यावर बोलायचं आहे.
त्यामुळे समोरच्याचाही वेळ वाचतो आणि आपलाही वेळ वाचतो आणि आपण मुद्द्याचं बोलतो. आणि आपल्या बाबतीत काय होतं, आपण फोनवर बोलताना नको त्या विषयावर बोलत जातो आणि आपल्याला नेमकं काय बोलायचं असतं, ज्या मुद्द्यावर बोलायचं असतं हे राहूनच जातं. नंतर फोन ठेवल्यानंतर आपल्या लक्षात येतं, अरे अरे मला हे बोलायचं होतं, हे बोलणं राहूनच गेलं. म्हणून फोनवर काय बोलायचं हे आधी आपण ठरवायचं आणि नंतर फोन लावायचं, म्हणजे दोघांसाठीही सोपं जातं. नियम पाचवा, फोन लावला की बऱ्याच लोकांना घाणेरडी सवय असते, ओळखलं का? आता समोरच्या व्यक्ती आपल्याला ओळखायला का आपण बॉलिवूड स्टार नाही की आपण क्रिकेटर नाही की समोरच्या व्यक्तीने आपल्याला ओळखावं. फोनवरचा आवाज आणि प्रत्यक्षाचा आवाज यात बराच फरक असतो. बऱ्याचदा आपण त्या व्यक्तीला बघितलेलं असतं पण आपल्याला माहित नसतं हा आवाज त्याच व्यक्तीचा आहे. मग ती व्यक्ती आपल्याला कसं ओळखणार? मग वरून बोलणार, काय राव तुम्ही मला विसरलात, मोठी माणसं तुम्ही, तुम्ही कसं ओळखाल, असं बोलायची सवय असते लोकांना. मग समोरच्या माणसाला ते आवडत नाही. म्हणून ओळखलं का हा प्रश्न चुकीचा आहे. ओळखलं का असं म्हणूच नाही, आपण सरळ आपली ओळख सांगावी. कधी कधी काय होतं, माणूस आपल्या जवळचाच असतो पण आपला नंबर सेव्ह करायचा राहून जातो. कधी फोन बदललेला असतं, कधी नंबर बदललेला असतो, त्यामुळे नंबर सेव्ह होत नाही. या तांत्रिक गोष्टीमुळे आपला गैरसमज होता कामा नये. म्हणून ओळखलं का हा प्रश्नच करू नये माणसाने. नियम सहावा, जेव्हा आपण फोन करतो ओळखलं का हे म्हणण्यापेक्षा आपण आपली स्वतःची ओळख स्वतःच सांगावी. त्यामुळं त्याच्यासाठीही सोपं जातं, आपल्यासाठीही सोपं जातं. हॅलो, मी रेखा बोलते असं म्हटलं विषय संपून जातो. आता तुम्ही उद्या आपल्या आई वडिलांना फोन कराल, त्यावेळी त्यांना मी रेखा बोलते, तुमची मुलगी बोलते असं म्हणायची गरज नाही. एवढं पण अति करायची गरज नाही. पण जिथं आपली ओळख सांगणं गरजेचं असतं अशा ठिकाणी आपली ओळख नक्की सांगावी. मग नंबर सेव्ह असला की समोरच्याच आपल्याला उत्तर येतच, अहो काय राव नंबर सेव्ह आहे तुमचा. नंबर सात, फोनवरचं बोलणं नेहमी पर्सनल असतं, त्यामुळं ते लाऊडस्पीकरवर ठेवून कधी ऐकू नये. कधी कधी काय होतं, समोरच्या व्यक्ती काय बोलतो हे आपल्याला माहीत नसतं आणि तो फोन आपण स्पीकरवर ठेवलेला असतो. मग कधी कधी आपले सिक्रेट बाहेर पडण्याची शक्यता असते. म्हणून कधीही स्पीकरवर फोन ठेवून कधीही बोलू नये. त्यालाच लागून एक नियम येतोय की जेव्हा आपण फोनवर बोलत असतो तेव्हा आपल्या कानाला ऐकायला येईल तेवढाच आवाज ठेवून फोनवर बोलावे. नाहीतर कधी कधी काय होतं, आपण जे बोलतोय ते शेजारचे व्यक्ती सगळं ऐकतोय आणि मग त्याला टीका टिप्पणी करायला आयताच मौका भेटतोय. म्हणून फोनवर बोलताना आपल्या स्वतःला ऐकायला येईल एवढाच फोनवर आवाज ठेवावा.
नियम आठवा, फोन कधी उचलू नये. आपण कधी नाट्यगृहात असतो, कधी सिनेमागृहात असतो, कधी मीटिंगमध्ये असतो, कधी गर्दीच्या ठिकाणी असतो. अशा ठिकाणी फोन कधी उचलू नये. अशा ठिकाणी फोन आपण उचलला तर आपण काय बोलतोय ते समोरच्या व्यक्तीला कळत नाही आणि ती व्यक्ती काय बोलते ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे गर-, गर्दीच्या ठिकाणी फोन उचलणं होता होईल टाळावं. हवं तर आता मेसेजची पद्धतच आहे, मेसेज करून सांगावं की बाबा मी या या ठिकाणी आहे, त्यामुळे मला फोन उचलता येत नाही, मी थोड्या वेळाने तुला फोन करतो. पण या फोनचा रिप्लाय लगेच द्यावा. त्याला मेसेज करून नंतर फोनचा रिप्लाय होता होईल तेवढा लवकर द्यावा. नियम नववा, मिस कॉल. मिस कॉलचं उत्तर कधी द्यावं? मिस कॉल पडलेला असतो तेव्हा मिस कॉलचं उत्तर होता होईल तेवढं लवकर द्यावं. एखाद्याला आपल्याकडून मदत हवी असते, गरज असते, त्यावेळी तो आपल्याला फोन करत असतो. त्यावेळी आपण दोन दोन दिवस त्याला रिप्लाय देत नाही आणि त्याच वेळी आपण त्याला सोशल मीडियावर ऍक्टिव्ह दिसतो. मग त्याच्या मनात आयताच गैरसमज निर्माण होतो. म्हणून मिस कॉलचं उत्तर वेळच्या वेळी दिलं तर चालेल. कधी कधी काय होतं, आपण एक दोन दिवसांनी मिस कॉलचं उत्तर देतो, तोपर्यंत त्याचं काम होऊन गेलेलं असतं. म्हणून मिस कॉलचं उत्तर होता येईल तेवढं लवकर द्यावं. नियम दहावा, रिंगटोनची चॉईस. रिंगटोन कशी असावी? रिंगटोन ठेवणे ही प्रत्येकाची आपली आपली चॉईस असते, पण आपण या समाजात एक सभ्य नागरिक म्हणून वावरतोय त्याप्रमाणेच आपली रिंगटोन सुद्धा असावी. नाहीतर काही काही लोकांची रिंगटोन अशी असते, एकदम धाबडधिंगाती रिंगटोन असते किंवा खूपच रोमॅन्टिक असते. जेव्हा आपला फोन वाजतो त्यावेळी आजूबाजूचे लोक आपल्याकडे विचित्र नजरेने बघतात, मग रिंगटोन कशी आहे असं ते मनातल्या मनात विचार करतात. म्हणून रिंगटोन जरा बरी असावी. बरी असावी म्हणजे एकदम खूप स्लो आवाजातही नसावी की फोन आला की आपला आपल्याला समजत नाही की बाबा आपल्याला फोन येतोय ते, एवढी पण लहान आवाजात रिंगटोन नसावी. ते रिंगटोनची चॉईस जरा बरी असावी. नियम अकरावा, आपण काही खात असताना किंवा काही पित असताना फोन कधीही उचलू नये, कारण फोनवर आपण खात असलेलं पित असलेलं लगेच समजतं. आता हे आपल्या घरातल्या जवळच्या लोकांमध्ये ठीक आहे, पण एखादा महत्वाचा फोन चालू आहे, पण एखादा महत्वाचा फोन येतोय तुमच्या बिझनेस निमित्त, कधी जॉब निमित्त तुम्हाला फोन येतोय, तर अशा वेळी खाताना किंवा पिताना कधीच फोन उचलू नका, कारण ते एक आपलं मजाक बनून जातं. तर बघा, एखाद्याला सवय असते, हॅलो न्याम न्याम न्याम, हॅलो बरं आहे का, काय करतो, ह्या न्या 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 न्या, पण असं करू नका, एक आपलं मजाक बनवू शकतं. म्हणून महत्वाच्या ठिकाणचा फोन आला तर खाताना खाताना पिताना कधीही फोन उचलू नका.